सुंदर दिसत नाही म्हणून या मराठी अभिनेत्रीला मालिकेतून काढून टाकण्यात आलं होतं. मात्र आज तीच अभिनेत्री हिंदी मालिका सृष्टीत स्वतःचं नाव कमवत आहे. याशिवाय स्वतःचा हॉटेल सुद्धा चालवत आहे. ही अभिनेत्री म्हणजेच मराठी अभिनेत्री ऋतुजा बागवे आहे. अभिनेत्री ऋतुजा बागवेने नुकताच एका मुलाखतीमध्ये आपण सुंदर दिसत नाही म्हणून आपल्याला एका मालिकेतून अवघ्या 3च महिन्यात काढून टाकण्यात आलं होतं असा खुलासा केला. तू हिरोईन मटेरियल नाही म्हणून मला कितीतरी भूमिकांमधून काढून टाकण्यात आलं असंही ऋतुजा म्हणाली. मात्र मी प्रयत्न सोडले नाही. माझ्या आयुष्यात अशी एक फेज आली जिथे आपल्यासारख्या दिसणाऱ्या, घरातल्या वाटणाऱ्या साध्या मुलींनाही संधी मिळू लागली आणि लोकांनाही ते आवडू लागलं. तेव्हा मला नायिकेच्या भूमिका मिळू लागल्या आणि आता हिंदी मालिकेत काम करून मी स्वतःला सिद्धही केलं आहे. तसेच आता ऋतुजाने एक नवीन पाऊल टाकत हॉटेल व्यवसायातही नशीब आजमावण्याचे धाडस केले आहे. फूडचं पाऊल या नावाने तिने व्हेज नॉनव्हेज प्रेमींसाठी अंधेरी पूर्व मुंबई येथे आलिशान रेस्टॉरंट सुरू केलं आहे. तर अभिनेत्री ऋतुजा बागवे तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.